चला नमस्कार. चला मित्र हो, अजूनही परीक्षा बाकी आहे मुंबई भर मुंबई पोलीस भरतीची. आता चालू घडामोडी हा घटक सर्वांना विचारला जातो, मग कोणती भरती असो. तर मित्र हो, सर्वां सर्व भरतीचा आढावा घेऊन आता हो आनंदाची अशी एक बातमी आहे की याच्या आता याच्यानंतर लगेच वनरक्षक या पदाची पण जाहिरात येणार आहे. तर मित्र हो, त्या अनुषंगाने आपण चालू घडामोडी चालू केलेली आहे आणि जी परीक्षा बाकी आहे आपल्या मुंबई पोलीसची, त्या संदर्भात पण आपण काय करणार आहोत, चर्चा करणार आहोत. तर आपला जो सीझन म्हणजे जो आहे तो अकरावा भाग सुरू आहे तू हो भरतीचा. आणि भरती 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 मग वनरक्षक असेल, इतर बाबी असेल, पण भरती व्हायचं बघा, नाराज व्हायचं नाही. तू हो भरती भाग अकरावा. कोणाला जर पी डी एफ लागत असेल तर भागाचं नाव टाकायचं आणि पी डी एफ भेटून जाईल. खाली नंबर दिलेला आहे माझा, ठीक आहे, शहाऐंशी अठ्ठ्याण्णव बावन्न चौदा बहात्तर. चला पहा, चला उदार शक्ती दोन हजार चोवीसचा जो युद्ध सराव आहे तो भारत आणि मलेशिया या दोन देशादरम्यान होणार आहे. असाही प्रश्न विचारला जातो की जो उदार शक्ती आहे दोन हजार चोवीसचा युद्ध सराव कोणत्या दोन देशादरम्यान, तर भारत आणि मलेशिया. भारत आणि मलेशिया या दोन देशादरम्यान जो युद्ध सराव होणार आहे त्याचं नाव आहे उदार शक्ती. असाही प्रश्न विचारला जाऊ शकतो. काळजीपूर्वक लक्ष द्या. चला समोरचा प्रश्न, तिमोर लेस्ते देशाचा जो सर्वोच्च नागरिक सन्मान आहे कुठला? तिमोर लेस्ते देशाचा सर्वोच्च नागरिक सन्मान जो आहे तो ग्रेट कॉलर ऑफ ऑर्डर. पहा, ग्रेड कॉलर ऑफ कॉलर लक्षात ठेवायची, ग्रेड कॉलर ऑफ ऑर्डर ने काय करण्यात आला, द्रौपदी मुर्मू याने की आपल्या भारताची जी राष्ट्रपती आहे त्यांना काय करण्यात आला, प्रदान करण्यात आलेला आहे. पहा तिमोर लेस्ते, हा कुठला तिमोर लेस्ते, याच्या मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेला आहे मी. तिमोर लेस्ते या देशाचा सर्वोच्च नागरिक सन्मान ग्रेट कॉलर ऑफ ऑर्डरने जो सन्मानित केला आहे तो द्रौपदी मुर्मू यांना सन्मानित करण्यात आलेला आहे. केंद्रीय कॅबिनेट सचिवपदी, आता एखाद्या प्रश्न येतो बा, केंद्रीय कॅबिनेट सचिवपदी नेमकी कोणाची नियुक्ती केली, तर असाही प्रश्न आला तर बाबा के व्ही सोमनाथन यांची काय केली आहे, निवडणूक केली, म्हणजे यांची निवड करण्यात आलेली आहे. म्हणून लक्ष द्या, के म्हणजे के व्ही सोमनाथ यांची नियुक्ती नेमकी कशासाठी कॅब केंद्रीय कॅबिनेटमध्ये यांनी की कोणत्या पदासाठी नियुक्त करण्यात आली, तर बाबा तर ते आहे केंद्रीय कॅबिनेट सचिव. ध्यानात घ्यायचं, बाकी काहीच लक्ष द्या.
केंद्र सरकारने ईडीच्या पहा लक्ष द्या, केंद्र सरकारने ईडीच्या संचालकपदी जे आहे तर राहुल नवीन म्हणून याची काय केलेली आहे, नियुक्ती केलेली आहे. कोण? राहुल नवीन. ध्यानात घ्यायचं काय कोणासाठी, राहुल जो आहे राहुल नवीन हा केंद्र सरकारने ईडीच्या संचालकपदी काय केलेली आहे, त्याची नियुक्ती केलेली आहे.
डेव्हलपमेंट. ईडीचा लॉंग फॉर्म.
चला, सत्याहत्तरव्या लोकार्नो चित्रपट, सत्याहत्तरव्या लोकार्नो, हा लक्षात ठेवा, सत्याहत्तरव्या लोकार्नो चित्रपट महोत्सव जो आहे म्हणजे पाद्रो ए पाद्रो पाद्रो अला कॅरिरा पाद्रो अला कॅरिरा पुरस्काराने जो सन्मानित केला आहे तर ते शाहरुख खान याला काय करण्यात आलेलं आहे, सन्मानित. पण शाहरुख खान याला म्हणजे या यांना म्हणजे चित्रपट महोत्सव जो आहे तो सत्याहत्तरवा आहे. कुठलं लोकार्नो, काय लोकार्नो. आणि हा जो महोत्सव आहे पाद्रो अला कॅरिना पुरस्काराने कोणी पाद्रो पाद्रो आला पाद्रो आला कॅरिरा पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आला असा प्रश्न केला रे केला भाऊ महाराजा शाहरुख खान. लक्ष द्या. नंतरचा प्रश्न आहे पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेत सर्वाधिक जो सुवर्ण पदक, पहा लक्ष द्या, सर्वाधिक सुवर्ण पदक यावेळेस भारताने थोडस मेहनत कमी पडली असेल, मिळालं नाही, पण समोरच्या बारीने शंभर टक्के होईल. पहा पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेत सर्वाधिक सुवर्ण जो पदक आहे ते अमेरिका या देशाने जिंकले आहे. बघा लक्ष द्या, सर्वाधिक तर चाळीस सुवर्ण आहे. किती? चाळीस सुवर्ण. आणि एकूण पदके जर विचारले बाबा एकशे सव्वीस सर्वाधिक पदके त्यांनी जिंकलेलं आहे. आणि आपलं जर भारताचा विचार जर केला आपण तर पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेत जो पदक तालिकेत आहे तर भारत हा जवळपास एकाहत्तरव्या स्थानी आहे आणि भारताने किती पाच पदके काय केलेली आहे, जिंकलेली आहे. किती आहे? पाच पदके जिंकलेली आहे. पहा लक्ष द्या, गुजरात साहित्य अकादमीचा जो कवी नर्मद पुरस्कार आहे, कवी नर्मद पुरस्कार जो आहे बाबा भांड, कोण आहे? बाबा भांड यांना काय केलेला जाहीर झालेला आहे. बाबा भांड यांना कोणता पुरस्कार जाहीर झाला असाही प्रश्न जर तुम्हाला विचारला तर बाबा म्हणायचा गुजरात साहित्य अकादमीचा, कुठला? गुजरात साहित्य अकादमीचा कवी नर्मद, कवी नर्मद हा पुरस्कार बाबा भांड यांना काय झालेला आहे, जाहीर झालेला आहे. चला समोरचा प्रश्न, रेफत अहमद यांची पा रेफत अहमद रेफत अहमद यांची जो बांगलादेश आहे बांगलादेशाच्या न्यायाधीश म्हणून काय केलेली आहे, निवड म्हणजे सरन्यायाधीश म्हणून काय केलेली आहे, निवड करण्यात आलेली आहे. पा रेफत अहमद कुठले आहे तर बांगलादेश, आणि काय म्हणून निवड केलेली आहे तर बाबा सरन्यायाधीश म्हणून त्यांची निवड केलेली आहे. पा पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धा यानी की दोन हजार अठ्ठावीस मध्ये म्हणजे जी आहे तर ती अमेरिका या देशामध्ये आयोजित. येऊ शकतो प्रश्न शंभर टक्के, पेन घ्या आणि लिहा. पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धा दोन हजार अठ्ठावीस मध्ये अमेरिका देशात म्हणजे काय केलेले आहे, आयोजित होणार आहे. लक्ष द्या, जगात सर्वाधिक अब्जाधीशच्या यादीत, जगात सर्वाधिक अब्जाधीशांच्या यादीत पहा न्यूयॉर्क शहर प्रथम क्रमांकावर. कोणतं आहे? न्यूयॉर्क शहर. कोणतं शहर? न्यूयॉर्क. ध्यानावर ठेवायचं. जगात सर्वाधिक श्रीमंत जर लोक म्हणलं तर न्यूयॉर्क या शहरात काय आहे, आढळतात. पहा लक्ष द्या, लता मंगेशकर पुरस्कार. पहा लक्ष द्या, लता मंगेशकर पुरस्कार महाराष्ट्र असेल मध्य प्रदेश या राज्याकडून दिला जातो. पहा लता मंगेशकर पुरस्कार महाराष्ट्र आणि मध्य प्रदेश. पण लता मंगेशकर जे गान सम्राज्ञी असतो तुमचा, गान सम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्कार फक्त महाराष्ट्र सरकार, महाराष्ट्र राज्य सरकारकडूनच काय केला जातो, तो पुरस्कार वितरण केला जातो. पण लता मंगेशकर म्हणलं तर महाराष्ट्र आणि मध्य प्रदेश, आणि लता म्हणजे गान, कोणतं गान सम्राज्ञी, काय म्हणलं गान सम्राज्ञी, तर ते कुठं आहे? सरळ सरळ महाराष्ट्र सरकारने काय करतो, वितरण करतो. बघा दोन हजार चोवीस चा जो आता हा प्रश्न शंभर टक्के तुम्हाला येणार म्हणजे येणारच. दोन हजार चोवीस चा गान सम्राज्ञी जो पुरस्कार आहे तर तुम्हाला कोणाला प्रदान, जर असा जर प्रश्न विचारला तर अनुराधा पौडवाल. कोणाला? अनुराधा पौडवाल. लक्षात ठेवायचं. खूप जुनी हिरोईन आहे ज्यांनी जास्तीत जास्त गायन आपल्या मोहम्मद अजीज आहे त्यांच्यासोबत त्यांनी काय केलेलं आहे, गायलेलं आहे. बघा अनुराधा पौडवाल. रंगभूमी पहा, रंगभूमी ए रंगभूमी जीवन गौरव पुरस्कार जो आहे तो कुणाला मिळाला? नटवर्य, काय आहे? नटवर्य प्रभाकर पणशीकर, नटवर्य प्रभाकर पणशीकर यांना जो जीवन गौरव पुरस्कार आहे तो तो कोणता? रंगभूमी जीवन गौरव पुरस्कार कुणाला मिळाला तर आपल्या नटवर्य प्रभाकर पणशीकर यांना काय झालेला आहे, मिळालेला आहे. बघा ज्ञानोबा तुकाराम पुरस्कार, ज्ञानोबा तुकाराम पुरस्कार जो आहे संजय जी महाराज पाच पोर, पा काय आहे पाच पोर यांना काय तो पुरस्कार मिळालेला आहे. संगीत रंगभूमी जीवन उपा संगीत रंगभूमी जीवन गौरव पुरस्कार असा पुरुष तुम्हाला जर प्रश्न विचारला तर बाबा संगीताचार्य अण्णासाहेब किर्लोस्कर, संगीताचार्य अण्णासाहेब किर्लोस्कर यांना काय झालेला आहे, संगीत रंगभूमी जीवन गौरव पुरस्कार प्राप्त झाला आहे. चला तर समोरचा प्रश्न, महाराष्ट्र शासनाच्या सांस्कृतिक कार्य विभागाच्या वतीने जवळपास दोन हजार तेवीस चा चित्रपट व्ही शांताराम जीवन गौरव पुरस्कार जो आहे तो शिवाजी साटम, कोण? शिवाजी साटम यांना जाहीर झाला आहे. महाराष्ट्र शासनाच्या वतीनं, महाराष्ट्र शासनाच्या सांस्कृतिक कार्य विभागाच्या वतीने दोन हजार तेवीस चा जो चित्रपट व्ही शांताराम जीवन गौरव पुरस्कार आहे तो शिवाजी साटम यांना काय करण्यात आलेला आहे? जाहीर करण्यात आलेला आहे. बघा प्रश्न, केंद्रीय गृह सचिव पदी गोविंद मोहन, कोण? गोविंद मोहन यांची नियुक्ती काय केलेली आहे? झालेली आहे. ध्यानात घ्यायचं, कोण केंद्रीय गृह सचिव कोण आहे? गोविंद मोहन. केंद्रीय गृह सचिव गोविंद मोहन, लक्ष द्यायचं. आणि तुम्हाला प्रश्न विचारला कोणता होता? सर सर केंद्रीय कॅबिनेट सचिव म्हणून कोण आहे? तर बाबा के व्ही सोमनाथन. हे पण लक्षात असणं कार्य काळाची गरज आहे, म्हणजे तुमचं मार्क जाणार नाही. बाबा रे, केंद्रीय गृह सचिव पदी गोविंद मोहन यांची काय करण्यात आलेली आहे? नियुक्ती करण्यात आलेली आहे. बघा लक्ष द्या, भारतीय पुरुष पुरुष क्रिकेट संघाच्या जे गोलंदाजी आहे, तुम्ही बॉल फेकता तो गोलंदाजी यांचा जो प्रशिक्षक पदी मार्नो मार्केल, पा मारणे मार्केल, मारणे मारायचा आणि फेकून बॉल मारायचा, मारणे मार्केल यांची काय करण्यात आलेली आहे? नियुक्ती करण्यात आलेली आहे. पा लक्ष द्या. आणि जर विचारलं तर कुठले आहे तर साऊथ आफ्रिकेचे आहे. पा जर विचारलं कुठले आहे तर साऊथ आफ्रिकेचे आहे. कुठले आहे? साऊथ आफ्रिकेचे. हा पण तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो. मार्ने कार्ले जो साऊथ आफ्रिकेचा आहे यांची कशामध्ये कोण म्हणजे क्रिकेट संघाची जे गोलंदाजी आहे त्यांचा प्रशिक्षण देण्यासाठी या मार्ने मार्केलला काय केलेलं आहे? निवड केलेली आहे. बघा, भारताच्या अठ्याहत्तरव्या सर्वोच्च म्हणजे भारताच्या अठ्याहत्तरव्या स्वातंत्र्य दिनाची जी थीम आहे ती थीम म्हणजे developed India at the rate two thousand forty forty seven. बघा, भारताच्या अठ्याहत्तरव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त जी थीम आहे develop developed India at the rate म्हणजे यानी की दोन हजार सत्तेचाळीस आहे. ध्यानात घ्यायचं, दोन हजार सत्तेचाळीस ध्यानात घ्यायचं बाबा, लक्ष द्या. चला तर समोरचा प्रश्न, सत्तावीसवी नॅशनल कॉन्फरन्स, सत्तावीसवी national conference on e governance on e governance जो महाराष्ट्र राज्यात काय करण्यात आलेली आहे, ती आयोजित करण्यात म्हणजे सरळ सरळ महाराष्ट्र राज्यात आयोजित केली जाणार आहे. पण महाराष्ट्र राज्यात जे सत्तावीसवी national conference on e governance काय करणार आहे, हे राबवण्यात येणार आहे. पहा लक्ष द्या, कर्नल मनप्रीत सिंग यांना मरणोत्तर कीर्तिचक्र काय केलं केलं पुरस्कार जाहीर झाला आहे. कोणता? कर्नल मनप्रीत सिंग. कोण? मरणोत्तर कीर्तिचक्र पुरस्कार कोणाला जाहीर झाला असा प्रश्न हाणला तर बाबा उत्तर मारायचं कर्नल मनप्रीत सिंग. म्हणून लक्ष द्या. समोरचा प्रश्न, मध्य प्रदेश राज्यातील पा तवा जलाशय, कोणता जलाशय? तवा. तवा घेऊन बसायचा आणि त्याच्यावर शेकत बसायचं. तर मध्य प्रदेश राज्यातील तवा जलाशयाचा जो जलाशय आहे रामसर या स्थळांच्या यादीत याला काय करण्यात आलेला आहे, समावेश करण्यात आलेला आहे. पण कधी कधी असाही प्रश्न तुम्हाला विचारला जातो बाबा, सर्वाधिक पाणथळ यानी की सर्व राज्यातील सर्वाधिक पाणथळ यानी की रामसर स्थळांच्या यादीत समावेश आहे, सर्वाधिक पाणथळ कोणत्या राज्यात आहे असाही जर प्रश्न केला तर बाबा तामिळनाडू उत्तर मारायचा. आणि किती आहे पाणथळ असा प्रश्न केला तर काय मारसाल उत्तर? अठरा पाणस्थळ. अठरा पाणस्थळ तामिळनाडू राज्यामध्ये काय आहे, त्यांचा समावेश आहे. देशातील रामसर स्थळांच्या यादीत समावेश झालेली जी पाणथळ आहे प्रदेशाची एकूण संख्या जर तुम्हाला विचारली एकूण संख्या तर बाबा काय मारशील, पंच्याऐंशी मारशील. ध्यानात घ्यायचं, काळजीपूर्वक शिकायचं. पा याच्यासाठीच नव्हे तर शेवट्यासाठीच तुम्हाला शंभर टक्के सहकार्य. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि शेअर करा. व्हिडिओ नक्की पहा, फायदा होईल बाबा. इतर गोष्टीमध्ये टाइम घ्या असा माझा आहे, माझा उद्देश आहे, मी टाकत राहणार आहे. दोन नाही एकाला बी जर भेटलं, हजार नाही दोनला बी जर भेटलं तर बस झालं माझ्यासाठी, तेवढं झालं बाबा. पण करत राहा. शुभेच्छा आहे पुढील वाटचालीसाठी. चला तर मित्र हो, पुन्हा भेटूया समोरच्या व्हिडिओमध्ये. तुम्ही वेळ दिल्याबद्दल तुमचं सर्वांचं मनापासून धन्यवाद. आणि कोणाला पी डी एफ जर लागत असेल तू हो भरतीची तर या नंबरवरती हाय म्हणून आणि सांगा कमेंट्समध्ये की कोणती पाहिजे. ठीक आहे, चला भेटूया. नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.